यवतमाळ जिल्ह्यातील येणारा पाटणबोरी ते मुकुटबन मार्गावरील केवळ 800 मीटर अंतरचा रस्ता नुकताच श्रीराम कन्स्ट्रक्शन्स कंपनीमार्फत डांबरीकरण करण्यात आला होता. पण केवळ एका महिन्यातच पहिल्या पावसात रस्त्याची चाळण झाली आहे. मोठाले खड्डे, उखडलेली डांबर आणि धोकादायक वळणं यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. संबंधित कंपनीनं केलेलं हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असून यामागे प्रशासन आणि ठेकेदार यांची मिलीभगत असल्याचा संशय स्थानिकांकडून व्यक्त केला जात आहे. रस्ता उखडल्यामुळे अनेक दुचाकीस्वार अपघातग्रस्त झाल्यात. किरकोळ जखमांपासून ते मोठ्या अपघातांपर्यंतचे प्रकार आता रोजचेच झालेत. हा रस्ता मुकुटबन येथील बिर्ला कंपनीला जोडतो आणि दररोज वणी चंद्रपूरकडे येणाऱ्या अवजड गाड्यांची इथं वर्दळ असते. भोरज जवळील पूल खचल्यामुळं आदिलाबादहून चंद्रपूरकडे जाणाऱ्या ट्रकसाठी हा मार्ग पर्यायी झाला असून त्यामुळे वाहतुकीचा भारही वाढलेला असून रस्ता तुटक अवस्थेत आहे. रस्त्याची अशी अवस्था असताना याला परवानगी कुणी दिली? दर्जा तपासणारे अधिकारी कुठे गेले? हे काम स्वीकारताना प्रशासनानं कोणती दक्षता घेतली? असं थेट प्रश्न आता नागरिक विचारू लागलेत. श्रीराम कन्स्ट्रक्शन्स कंपनीवर आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी होतीये. या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती झाली नाही तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला 8 दिवसाची मुदत देत आक्रमक आंदोलनाचा इशारा दिलाय. काहीही घडलं तर याला जबाबदार प्रशासनच राहील असा स्पष्ट संदेश नागरिकांनी दिलाय. राज्य सरकारने या प्रकरणाची तातडीनं चौकशी करावी, ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना शिक्षा व्हावी हीच जनतेची मागणी आहे. India news R7, Sandeep Surpam, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.